वाडा तालुक्यात चोरांचा सुळसुळाट. वाडा तालुक्यातील गोरे बाजारपेठेतील दुःखद घटना समोर येत आहे. चोरीचा धक्का सहन न झाल्याने व्यापाऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. वाडा तालुक्यात काही दिवसापासून भागात वारंवार चोरी होत असल्याच्या घटना घडत आहेत. आता तर अशा घटना खूप जास्त प्रमाणात वाढत चालल्या आहेत. विशेष म्हणजे पोलीस यंत्रणा सुद्धा हतबल झाली आहे. आतापर्यंत जेवढ्या पण चोऱ्या झाल्या आहेत त्या सर्व रात्री 1 ते पहाटे 4च्या दरम्यान झाल्या असून यावेळेस माणूस हा साखर झोपेत असतो आणि याचाच फायदा हे लोक घेत असतात. दिवसा यातील काही लोक फेरीवाले म्हणून येऊन पूर्ण गावची घरांची पाहणी करतात व रात्री चोरी करून जातात असे ग्रामस्थांनी सांगितले आहे. वाडा तालुक्यातील खुपरी येथील चोरीची घटना ताजीच असतानाच गोरे बाजारपेठेतील तेजस किराणा हे दुकान मध्यरात्रीच्या सुमारास फोडले. दुकान मालक प्रकाश (भाऊ) रामचंद्र खिलारे यांना चोरीचा धक्का सहन न झाल्याने हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. तसेच नाणे येथे चंद्रकांत मोरेश्वर पाटील हे मुलीकडे गेले असता त्याचा फायदा घेत रात्री वेळी अज्ञात चोरट्यांनी दरवाजे टाळे तोडून घरात प्रवेश केला. घरात लाकडी कपाटाचे व पत्र्याच्या कपाटाचे लॉकर तोडून सोन्याच्या 3 अंगठ्या, मंगळसूत्र, हार व काही रोकड असा यवत चोरट्यांनी लंपास केला. अशा प्रकारे संजय नारायण घरत यांच्या घरात देखील अशाच प्रकारे चोरी करण्यात आली आहे. या चोरीत 5000 रुपये रोकड व सोन्याचा हार लंपास केला. काही दिवसापासून होत असलेल्या सतत दुकान फोडण्यामुळे व घरफोड्या गोरे व नाणे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी अधिक तपास वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद बोराडे करीत आहेत.